नमस्कार मंडळी, मंदिरात गेल्यावर एक वेगळीच सकारात्मकता आपल्यामध्ये येते आणि ती आपल्याला अगदी भारावून टाकते. बघा, चपला बाहेर ठेवून किंवा पाय धुवून मंदिर परिसरात जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा बाह्य जगाचं अगदी सगळं नातं तुटून जातं आणि आध्यात्मिक जगाशी आपलं नातं जुळलं जातं. अशा वातावरणातच ईश्वराचं चिंतन मनात ठेवायचं असतं. अन्य विषय, कोणतेही विषय मनात डोकावू नयेत याकरता आपला मोबाईल बंद ठेवावा आणि देवाशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करावा. यासाठी मंदिरात गेल्यावर काही गोष्टी आपण पाळतो, ते केवळ शास्त्र म्हणून नव्हे तर त्यामुळे होणारे फायदे आपल्याला अनुभवता यावेत म्हणून. बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये मोबाईल अलाउड करत नाही आहेत किंवा कॅमेरामध्ये फोटो काढू देत नाही आहेत, ते कदाचित याचसाठी की आपण त्या जगाशी कनेक्ट व्हावं. आता त्याचे फायदे पण भरपूर आहेत. बघा, ज्या देवाच्या दर्शनासाठी आपण रांग लावून अगदी शिस्तबद्धपणे देवाचं दर्शन घेतो, ते दर्शन घेताना देवाची या द्वारी उभा क्षणभरी अशी आपली अवस्था होते का, हे आपल्या मनापासून आपण आपल्या मनाला विचारलं पाहिजे. कारण मागं गर्दी असल्यामुळे आपल्याला क्षणभरच दर्शन मिळतं. त्या क्षणात आपण देवाचं दर्शन घेतो आणि लगेच डोळे मिटतो. त्या क्षणाला आपण देवाचं दर्शन आपल्यालाही नकळत आपल्या मनात भगवंताची असलेली प्रतिमा आणि डोळ्यासमोर दिसणारी प्रतिमा यांची तुलना होते. तेच देवाचं रूप आपल्या मनात साठवून इतरांची अडचण होऊ न देता, त्या गाभाऱ्याच्या परिसरात गर्दी न करता जो काही सभामंडप असेल तिथं येऊन थोडा वेळ ओट्यावर शांत बसून ध्यान करतो आपण आणि त्यावेळी काही श्लोक म्हणतो किंवा त्या देवाची काही प्रार्थना येत असेल, मंत्र येत असतील, काही स्तोत्र येत असतील तर आपण ती म्हणत असतो. अशा वेळेला एक महत्त्वाचा मंत्र आहे, तो मी आता तुम्हाला सांगतीये. अनासायेन मरणम विना दैन्यम जीवनम देहान्ते तव सानिध्यम देही मे परमेश्वरम. ह्याचा अर्थ असा आहे की अनासायेन मरणम म्हणजे मला कोणत्याही प्रकारचा त्रास न होता मला मरण दे. दुसरं आहे की विना दैन्यम जीवनम म्हणजेच मला परावलंबी जीवन नको. आता आपण बघतो की बऱ्याच वेळेला माणसाचा शेवट हा परावलंबी होऊन होत असतो. तसं जीवन मला तू देऊ नकोस देवा, ह्यासाठी आपण त्याच्याकडे प्रार्थना करायची असते. देहातेव सानिध्यम म्हणजे ज्यावेळी माझा प्राण ही पृथ्वी सोडून निघून जाईल त्यावेळेला मला तुझं दर्शन मिळू दे. आणि देही मे परमेश्वरम म्हणजे हे परमेश्वरा, मला यावरील सगळ्या गोष्टी दे आणि त्याच्यासाठी मी ही तुझ्याकडं मागणी करत आहे. बघा मंडळी, देह हा सुद्धा देवाचं एक मंदिर आहे. म्हणून ज्याप्रमाणे मंदिरात गेल्यावर आपण क्षणभर विश्रांती घेतो, तशी आत्मचिंतनाच्या दृष्टीनं आपल्या मनाच्या कट्ट्यावर देखील आपण ध्यानधारणेच्या निमित्तानं नेहमी विश्रांती घ्यायला हवी. आणि आपल्या देहामध्ये असलेला राम म्हणजेच आत्मारामाचं चिंतन स्मरण करून त्याला साथ घातली पाहिजे आणि त्याच्यासाठी मनोभावे प्रार्थना केली पाहिजे.
मंडळी बघा, मोगऱ्याचं फूल ओंजळीत घेतलं की त्याचा गंध आपल्या मनाला आणि शरीराला प्रसन्न करून जातो. आता प्रत्येकाला मोगऱ्याचं फूल आणि त्याचा सुगंध माहिती आहे. त्याचप्रमाणे आपल्या सहवासात असणारी माणसं देखील अशीच असली पाहिजेत. शरीराची सुंदरता काय वयाबरोबर हळूहळू संपत जाते, पण मनाची सुंदरता शेवटपर्यंत टिकून राहते. शरीराला वय असतं तर मनाला ते कधीच नसतं. शेवटी काय, आपण त्या व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो, शरीर मात्र निमित्त असतं. म्हणून माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा, विनयशीलता असायला पाहिजे. म्हणजे काय होईल की काही क्षण जरी आपण त्याच्यासोबत घालवले तर ती व्यक्ती आपल्याला हवी हवीशी वाटते, ते नातं आपल्याला हवं हवंसं वाटतं. म्हणूनच बाहेर लक्ष दिव्यांची आरास असून सुद्धा आपल्याला देवघरातील समईच्या तेजापुढं आपण नतमस्तक होतो. मंडळी, तुमच्या आयुष्यात पण अशी काही माणसं भेटली तर त्यांच्यावर जीवापाड प्रेम करा, कारण आपल्या आवडत्या माणसाचं आपल्यासोबत असणं ही आयुष्यातील सगळ्यात मोठी कमाई आहे आणि ती प्रत्येकाच्याच वाट्याला येतं असं नाही. आपण बघतो की आजूबाजूला ह्या जगामध्ये कितीतरी अनाथ लोक आहेत की त्यांना त्यांच्या आवडीचं नव्हे त्यांच्या नात्यातलं सुद्धा कुणी व्यक्ती भेटत नाही. तर मंडळी, तुम्हाला तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत राहत असाल तर ती तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी कमाई आहे. आणि आजकाल ही माणसं भेटतात कुठं, ती सुद्धा कमवावी लागतात. नशिबानं जर अशी माणसं भेटलीत, मग भले ती रक्ताची असतील किंवा आपण जोडलेले मित्रमैत्रिणी असतील, तर ती नाती हळूवार आपण जपली पाहिजेत आणि हे जपलेले ऋणानुबंध असेच पुढे नेऊन आपण आपलं लाईफ पॉझिटिव्ह केलं पाहिजे. धन्यवाद.